भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका पहिला वनडे सामना कधी व कुठे खेळवला जाणार हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका पुन्हा एकदा आमनेसामने येणार आहेत. यावेळी दोन्ही संघ कसोटी सामन्यात नव्हे तर वनडे सामन्यात आमनेसामने भेटतील. दोन्ही संघामध्ये तीन सामन्याची एकदिवसीय मालिका सुरू होणार आहे. मालिका सुरू होण्यापूर्वी जाणून घेऊया वनडे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक, सामने कधी होणार आहेत आणि पहिला सामना कधी खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, या या वनडे मालिकेमध्ये के एल राहुल हा भारताचा कर्णधार असणार आहे. शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर हे दोन खेळाडू इंजर्ड असल्यामुळे के एल राहुल हा के एल राहुलला कॅप्टन्सी पद देण्यात आलेलं आहे. ऋतुराज गायकवाडचीही वनडे संघामध्ये एंट्री झालेली आहे. तर पहिला सामना रांची येथे आणि त्यानंतर दोन्ही संघ दुसऱ्या सामन्यासाठी रायपूरला रवाना होतील. मालिकेतील तिसरा आणि शेवटचा सामना सहा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम येथे खेळवला जाईल. दक्षिण आफ्रिकेचा भारत दौरा यानंतर संपणार नाही. शेवटी पाच टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्याची मालिका देखील नियोजित आहे. यासाठी भारतीय संघाची घोषणा अद्याप झालेली नाही. तर तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती पहिला वनडे सामना खेळवला जाणार आहे. या वनडे सामन्यासाठी टीम देखील रांचीमध्ये पोहोचलेली आहे. काल आपण इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेच असतील, धोनी आणि विराट कोहली सोबतचे. धोनी ड्रायव्हिंग करत आहे आणि विराट कोहलीला धोनी हॉटेलवर सोडत आहे. हा व्हिडिओही आपण पाहिला असेल. तर तीस नोव्हेंबर रोजी रांची येथे पहिला वनडे सामना खेळवला जाणार.